तो पार्ट 2 चालू केलेला आता. आता पेट्रोल पंपावर थांबला पेट्रोल टाकायला. तर आता टाकी फुल करून घेता, कारण की इथे CNGचा प्रॉब्लेम आहे, लवकर भेटत नाही CNG. तर आता पेट्रोलची टाकी फुल करून ठेवता. फुल केली टाकी आखी आता. 3,500 वाजले. आता रूमवर आता फ्रेश झाला. आता झालं साईबाबाच्या मंदिरावर दर्शन करायला. तर मोबाईल घेऊन जाऊ नाही शकत, तर तिथं जाऊ आणि आम्ही लॉकरमध्ये ठेवू मोबाईल. तिशा मग मार्केटमध्ये काही फिरायला शॉपिंग बिपिंग करताना घेतला तर तो ब्लॉग शूट करू आम्ही तिशा. आता दर्शन घेऊन आल्या बाहेर, रास गर्दी आहे, दर्शन जायला बी देत नाही, नुसतं ढकलताना. पास काढून बी काही मतलब नाही. आता चालले बघता मार्केटमध्ये फिरता. आता हे शॉपिंग करायला नुसतं टाइमपास करतील, नुसतं साड्या घे, ही साडी घे, ती साडी घे करीत राहतील, नुसतं टाइमपास लावतील या. पटापट चला, भूक लागले रास. आता जेवलं जस्ट मस्त की गोड. आता वेफल खायला आल्या, तुम्हाला दाखवतो वेफल कसं बनवतात आता. वेफल बनवतो आमचा मस्तपैकी. आपल्या
The next day.
आताच उठल्या, तयारी केल्या मस्तपैकी. आता जाता खाली नाश्ता करता ना मार्केट फिरायचा. मार्केटमध्ये बघता काही शॉपिंग थोडीफार यांना करायची आहे ती करता ना. मग बघू पुढं मंदिराच्या इथे गेलो तिथलं शूट करेल. काल रात्रीने दर्शन करून आल्या मंदिराच्या इथे जाऊन. तर भेटता तुम्हाला नाश्ता करताना. तर पनीर पराठा मागवले, टेस्ट करून सांगता कसा. लोणच्या जोडीला खाता.
नाही, कमी बसली.
एक नंबर खाता. नंतर भेटता तुम्हाला मार्केटमध्ये जाताना. थोडा इथं काला मस्त आहे का. चालेल प्रसादाला बघायला किती लाईन आहे, नुसतं काम फक्त. हे मंदिराचा इथंच आहे प्रसादाचा. प्रसादाला लाईन तर दिसत तर नाही.
तुला किती घ्यायचं?
नाही, 10-12 जाव, जास्ती नाही.
मला 10 घ्यायचं.
घरा जाव 5-6. पप्पू इप्पू सणा द्यायला लागतीलच ना. घेतलं ना लाडू 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16. चल.
किती झाले? ए, पैसे दे लगेच धापायला लागले.
चल.
चला लाडू घेतलाय आता, बघतो मंदिराच्या ते साईडला जाता. चला अजून तर घ्यायचा. हा आता बघता मंदिराच्या ते साईडला जाऊन दाखवतो तुम्हाला कसा कर. गर्दी नाही बोलताना आज मंदिरात, तरी बघू कसं आहे. गर्दी तर वाटत तर नाही अशी. बत्तीला वास यायला पाहिजे. तू मागच्या टायमाला बरोबर नव्हते दिल्या अगरबत्त्या.
नाही, असं नाही होणार.
काय भाऊ, दरवर्षी तुझ्या इथून नेतो ना आम्ही, दर टायमाला येतो तर.
ही बघा आता यावेळेस 100% तुम्हाला
100% ना?
शाही अंबर.
साई अंबर. कुठं आपलं दुकान?
शिर्डीमध्ये.
शिर्डीमध्ये कुठे आहे यो दुकान?
साई कॉम्प्लेक्स माग, सावडीच्या जवळ, बाबांच्या सावडी.
साई कॉम्प्लेक्सच्या मागे. सावली. जय सेटला चाईन बनवले मस्त आहे की नवीन साड्या घ्यायला आल्या ना आईचा. आता हैराण म्हणतील इथं 1-1.5 तास घालवतील. अजून फिरायचा रास रोड कटाला. कुठली ही? ही चांगली वाटतं खालची. मग कसली
रनिंग कपड़ा में सबसे लेटेस्ट जो डिजाइन आया ना वो है ये।
कुठली ही?
ये मार्केट में 6 महीने के बाद मिलेगा आपको हमारे पास।
भाई साड्यांच्या दुकानात सिस्टम लटकवलंय बघ कसा. सिस्टम काम 25.
ते काम केलं नाही की याची उपट घाल.
ह्यो मोबाईल बघ, ह्यो मोबाईल बघ कसा.
आई यो घे तू, मी सांगता. गिऱ्याने लगे उठलं नाही की याचीच उपट घालत जा गिऱ्याचे. गिऱ्या इकडे बघ, इकडे व्हिडिओ काढ.
सगळा सगळा जुना सामान आहे सगळा.
गिऱ्या.
ह्यो फोन बघ कसा. हो ह्यो फोन बघा काही.
हे ते तोप कशी आहे रे? हे बघ, हे आईला देता. सकाळची उठला नाही का आईला बोला घाल उपट यायची याची भांडी.
आई का मारील मला, आई का मारील बाबा.
हा लगे.
कवर काही बी इथं भारी भारींचा.
गिऱ्या
हे बघ चंगू मंगू चंगू मंगू.
हे बघ, सोपी पण भारी आहे.
आता निघलो आता घरा मस्तपैकी. रूम चेकआउट करता आता खालती जाताना मस्तपैकी. आयुष्य बघता आता जेवायचं नाही तर मग पिझ्झा हटमध्ये जाता, पिझ्झा खाता जेवण कटाला आली मस्त भेटता खालती गेला. आता आलं पिझ्झा हटमध्ये पिझ्झा खायला. ते जेवायचं नाही बोलता, मग आता आले आम्ही इथं मस्त की पिझ्झा हटमध्ये. क मागवता रे, क मागवता?
बघू आता थांब. क्लासिक चिकन
मागवा काहीतरी मस्त पैकी कडक मध्ये. कोक बिक बी सांगू
मीडियम साईजचा मागू याला बघ.
क चालेल चला, ऑर्डर दिला भेटता. ऑर्डर दिले मस्त की पिझ्झा सांगले आणि कोक बीक सांगले. येईल आता, इथंच दिले मागे मस्तपैकी. आल्यावर सांगता यावेळी चांगलाच थप्पीला लावले 2200 रुपयाला मला इथं. बिल नाही भरीत काही नाही, लगे परला अंगावर माझे. 2200 रुपयाला खर्च दिले आईच हवी गरीब अवतारी.
गिटारला शिकवली ना का?
पिझ्झा मागवले, आता खाताना सांगता कसा लागतो तुम्हाला टेस्ट रिव्ह्यू.
तुम्हाला
एक नंबर पिझ्झा मागवलेला भारी होता, गार्लिक ब्रेड बीट. आता चाललो आता परतीच्या प्रवासाला घराला. आता मस्त आहे की खाले, आता निघता घरा, गाडी घेता. चला बघू आता पुढं कुठं थांबलो तर दाखवता, नाही तर आपला गाडीने जाऊ झोपता आता गाडी. मस्त आहे की, मस्त आहे की. आता बसल्या गाडीत बादशाह सारखा एकदम सोफा बनवले मागे. आता इथं मस्त आहे की असं आडवा व्हायचा सोफाचा ना निघायचा ना. आता हे आई कुठं थांबायचा आता? सिन्नरला कधी यायचा? कांदा जायला सिन्नरला थांबायचा आम्हाला.
मग हिला पुढे बसायला लागेल तुला.
काय बोल हा नाही नाही काही नाही, कांदा बिंद ठेव तिथं पायांच्या जवळ आईचे. मी काही इच्छा उठणार नाही. पेरू बिरू काही यायचं का? हो एक नंबर. चला तर चाललो आम्ही. मस्त आहे की सोफा बनवलेला. आता थांबल्या CNG जायला, CNG भरता आता. हे फालतूची लपडी निसती, CNG ला लाईन लावावं लागतं दुनियाभरची. कवरी लाईन हो बघा, आवरी लाईन आता आम्ही इकडं आल्या और फालतूगिरी होतो. म्हणून डिझेल गाडी जे सांगता आईला डिझेल नाही तर पेट्रोल तर ही CNG येते. तो बोलशील.
अरे का वापस म्हणा.
रात्री ट्रॉफिक होती म्हणून जाम लेट झाला यायला, म्हणून रात्रीने ब्लॉग एंड नाही केला. तर आज सकाळी उठल्या मस्त आता चालले काम जरा एक तो करायला. म्हणून तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब नक्की करा.